आज आम्ही या ठिकाणी राज्य शासनाचा निषेध करतो. सामाजिक न्यायमंत्री आदरणीय शिरसाट साहेबांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन आहे की त्यांनी पुढे येऊन सांगितलंय की लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विकास विभागाचे जवळपास 7,000 कोटीच्या वर रुपये हे वळवण्यात आलेले आहे. हे अतिशय निंदनीय बाब आहे. आज समाजातील अतिशय वंचित असणाऱ्या, दुर्गम दऱ्याखोऱ्यात असणाऱ्या आदिवासी समाज असेल किंवा आमच्या या ठिकाणी असणारा दलित बांधव असेल, बौद्ध बांधव असतील, आज त्यांच्या विकासाचे पैसे जर या ठिकाणी शासन लाडकी बहीण योजनेला खर्च करत असेल तर या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि शासनानं तातडीने जे पैसे खऱ्या वर्ग केले असतील तर त्याची भरपाई करण्यात यावी आणि सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आणि आदिवासी विकास विभागाच्या वतीने त्यांचा पूर्ण पैसे खर्च झाले पाहिजे, अनुशेष भरून निघला पाहिजे. अशा पद्धतीने आज आम्ही या ठिकाणी राज्य शासनाला इथे निवेदन देत आहे राजीव गांधी पंचायत राज संघटनेच्या वतीने. आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आमची नम्रतेची विनंती आहे की अशा प्रकारचा अन्याय या ठिकाणी आदिवासी विकास विभाग आणि सामाजिक न्याय विभागावर होऊ नये. या बाबतीमध्ये आपण राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आहात, आपण तातडीने पाऊल उचलावे ही आमची कळकळीची विनंती आहे.